सुरू असलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत जिल्हा परिषदचे उमेदवार मानसी कल्लाप्पा भोगन आणि पंचायत समितीचे उमेदवार विलास नाईक आम्ही या रणांगणात उतरलेलो आहोत. आणि या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकाचा प्रचार दौरा सुरू असतानाच काल एक दुःखद घटना घडली. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते कैलासवासी अजितदादा पवार यांचं काल विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं आणि या निधनानं अख्ख्या महाराष्ट्र न म्हणता अख्ख्या देशावरती दुःखाचा डोंगर कोसळला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली की आमचा नेता अचानक असा निघून गेला आणि कार्यकर्त्यांना न पचणारी ही गोष्ट आज जड अंतःकरणाने आज आम्ही या पक्षाच्या म्हणजे आज अंत्यविधी संपन्न झाला आणि काल ही दुःखद घटना घडल्यानंतर आम्ही उमेदवार अक्षरशः मानसिक स्थितीमध्ये अशा नव्हतो की प्रचार दौरा आपण सुरू करायचा नाही, पण जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक पाच तारखेला आहे, मतदान पाच तारखेला आहे आणि ह्या प्रचार दौरा किंवा हा निवडणूक प्रक्रिया ही थांबवता येत नाही. आणि आमच्या नेत्याच्या जाण्यानं आम्हाला जो आघात झालेला आहे, पण कार्यकर्त्यांच्या मध्ये दादांचं एक वक्तव्य होतं की कार्यकर्त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याची दादांच्यामध्ये ताकद होती आणि ती ताकद आमचे ती ताकद देखील आमच्या पक्षाचे तालुक्याचे नेते राजेशदादा पाटील साहेब, शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या नंदाताई बाबुळकर आणि आमच्या जिल्ह्याचे नेते हसन मुश्रीफ साहेब यांच्या देखील त्यांनी ताकद उरली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या देखील ती ताकद आली. आणि दादांच्या ह्या कार्यकर्त्यांच्यामध्ये आत्मविश्वास आणि ताकद देण्याची जी ऊर्जा आहे ती ऊर्जा घेऊनच कार्यकर्ता हा टिकला पाहिजे, कार्यकर्ता हा पुढे गेला पाहिजे. या दादांच्या ह्या त्यांच्या आत्मविश्वासाने आणि त्यांच्या वक्तव्याने आमच्यामध्ये ती शक्ती निर्माण झाली आणि दादांना मला वाटतं की दादांच्या या जाण्यानं आम्हाला खूपच आघात झालेला आहे. तरी देखील आम्ही या प्रचार दौरा सुरू केलेला आहे. द जड अंतःकरणाने आम्ही हा प्रचार दौरा सुरू केलेला आहे आणि या जड अंतःकरणाने मी नागरिकांना आवाहन करतो की काल जाण्यानं जो महाराष्ट्रावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, एक कामाचा दादा, एक कामाचा माणूस या महाराष्ट्रामधून निघून गेला. नीतीचा खेळ कामाच्या माणसाला आज नीतीच्या खेळानं त्यांना आज आपल्याकडे ओढून घेतलं, पण तयार केलेले कार्यकर्ते त्याच दादांच्या कामाच्या ताकदीवर किंवा त्यांच्या कामाचं कौशल्य बघून तेच काम पुढं चालू ठेवण्यासाठी म्हणून या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार आम्ही उभा आहोत. दादांची कामाची ताकद बघून तेच काम दादांचं पुढं काम चालू ठेवण्यासाठी म्हणून कामाचा दादा हाच महाराष्ट्राचा वादा आहे आणि हेच काम करून कार्यकर्ते आम्ही आत्मविश्वासाने त्यांचं काम पुढं करण्यासाठी म्हणून आज आम्ही या निवडणुकीमध्ये उभा आहोत. आणि निश्चितच या मतदारसंघातील जे मतदार आहेत ते आम्हाला या कामासाठी म्हणून आम्हाला या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये पाठवतील आणि निश्चितच आशावाद आहे, निश्चितच हे मतदार करतील आणि कामाचा माणूस दादा आणि कामाचे कार्यकर्ते म्हणून जिल्हा परिषद मतदारसंघातील मानसी कल्लाप्पा भोगन आणि मी पंचायत समितीचा उमेदवार विलास नाईक निश्चितच मतदारांना आवाहन करतो की आम्हा या दोन युवा शक्तींना तुम्ही तुमच्या माध्यमातून, मतदारांच्या माध्यमातून आम्हाला या जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समितीमध्ये पाठवा. आणि या सर्व प्रचार दौऱ्यादरम्यान दुजड अंतःकरणाने मी जट्टेवाडी गावामध्ये आज प्रचार दौरा करत असतेवेळी अजितदादा पवारांना भावपूर्ण श्रद्धांजली मी अर्पण करतो आहे. सुरू असलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत जिल्हा परिषदचे उमेदवार मानसी कल्लाप्पा भोगन आणि पंचायत समितीचे उमेदवार विलास नाईक आम्ही या रणांगणात उतरलेलो आहोत. आणि या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकाचा प्रचार दौरा सुरू असतानाच काल एक दुःखद घटना घडली. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते कैलासवासी अजितदादा पवार यांचं काल विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं आणि या निधनानं अख्ख्या महाराष्ट्र न म्हणता अख्ख्या देशावरती दुःखाचा डोंगर कोसळला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली की आमचा नेता अचानक असा निघून गेला आणि कार्यकर्त्यांना न पचणारी ही गोष्ट आज जड अंतःकरणाने आज आम्ही या पक्षाच्या म्हणजे आज अंत्यविधी संपन्न झाला आणि काल ही दुःखद घटना घडल्यानंतर आम्ही उमेदवार अक्षरशः मानसिक स्थितीमध्ये अशा नव्हतो की प्रचार दौरा आपण सुरू करायचा नाही, पण जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक पाच तारखेला आहे, मतदान पाच तारखेला आहे आणि ह्या प्रचार दौरा किंवा हा निवडणूक प्रक्रिया ही थांबवता येत नाही. आणि आमच्या नेत्याच्या जाण्यानं आम्हाला जो आघात झालेला आहे, पण कार्यकर्त्यांच्या मध्ये दादांचं एक वक्तव्य होतं की कार्यकर्त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याची दादांच्यामध्ये ताकद होती आणि ती ताकद आमचे ती ताकद देखील आमच्या पक्षाचे तालुक्याचे नेते राजेशदादा पाटील साहेब, शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या नंदाताई बाबुळकर आणि आमच्या जिल्ह्याचे नेते हसन मुश्रीफ साहेब यांच्या देखील त्यांनी ताकद उरली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या देखील ती ताकद आली. आणि दादांच्या ह्या कार्यकर्त्यांच्यामध्ये आत्मविश्वास आणि ताकद देण्याची जी ऊर्जा आहे ती ऊर्जा घेऊनच कार्यकर्ता हा टिकला पाहिजे, कार्यकर्ता हा पुढे गेला पाहिजे. या दादांच्या ह्या त्यांच्या आत्मविश्वासाने आणि त्यांच्या वक्तव्याने आमच्यामध्ये ही शक्ती निर्माण झाली आणि दादांना मला वाटतं की दादांच्या या जाण्यानं आम्हाला खूपच आघात झालेला आहे.
त्या देखील आम्ही या प्रचार दौरा सुरू केलेला आहे. द जड अंतकरणाने आम्ही हा प्रचार दौरा सुरू केलेला आहे आणि या जड अंतकरणाने मी नागरिकांना आवाहन करतो की काल जाण्यानं जो महाराष्ट्रावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, एक कामाचा दादा, एक कामाचा माणूस या महाराष्ट्रामधून निघून गेला. नीतीचा खेळ कामाच्या माणसाला आज नीतीच्या खेळानं त्यांना आज आपल्याकडे ओढून घेतलं, पण तयार केलेले कार्यकर्ते त्याच दादांच्या कामाच्या ताकदीवर किंवा त्यांच्या कामाचं कौशल्य बघून तेच काम पुढं चालू ठेवण्यासाठी म्हणून या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार आम्ही उभा आहोत. दादांची कामाची ताकद बघून तेच काम दादांचं पुढं काम चालू ठेवण्यासाठी म्हणून कामाचा दादा हाच महाराष्ट्राचा वादा आहे आणि हेच काम करून कार्यकर्ते आम्ही आत्मविश्वासाने त्यांचं काम पुढं करण्यासाठी म्हणून आज आम्ही या निवडणुकीमध्ये उभा आहोत. आणि निश्चितच या मतदारसंघातील जे मतदार आहेत ते आम्हाला या कामासाठी म्हणून आम्हाला या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये पाठवतील आणि निश्चितच आशावाद आहे, निश्चितच हे मतदार करतील आणि कामाचा माणूस दादा आणि कामाचे कार्यकर्ते म्हणून जिल्हा परिषद मतदारसंघातील मानसी कलापा भोगन आणि मी पंचायत समितीचा उमेदवार विलास नाईक निश्चितच मतदारांना आवाहन करतो की आम्हा या दोन युवा शक्तींना तुम्ही तुमच्या माध्यमातून, मतदारांच्या माध्यमातून आम्हाला या जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समितीमध्ये पाठवा. आणि या सर्व प्रचार दौऱ्यादरम्यान दुजड अंतःकरणाने मी जट्टेवाडी गावामध्ये आज प्रचार दौरा करत असतेवेळी अजितदादा पवारांना भावपूर्ण श्रद्धांजली मी अर्पण करतो आहे.